हे सक्सेस मंत्र नक्की ट्राय करा. मोटिवेशनल टिप्स. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात यशाचे शिखर गाठायचे असते. त्यासाठी ते कठोर मेहनतही घेतात. पण अनेकदा मेहनत घेऊनही हवे ते यश मिळत नाही. असे का होते? अपयश यशात बदलण्यासाठी सक्सेस मंत्र. डॉक्टर APJ Abdul Kalam असो वा स्टीव्ह जॉब्स, अशा अनेक यशस्वी लोकांच्या कथा तुम्ही ऐकल्या असतील, ज्यांनी जीवनात यश मिळवण्यापूर्वी अनेकदा अपयशाचा सामना केला आहे. असे असूनही या लोकांना त्यांच्या संघर्षादरम्यान आलेल्या अपयशाची भीती वाटली नाही, तर त्यांनी अविरत मेहनत घेऊन जगासमोर आपल्या यशाचा इतिहास रचला. खरं तर प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात यशाचे शिखर गाठायचे असते. त्यासाठी ते कठोर मेहनतही करतात, पण तरीही यश त्यांच्यापासून कोसो दूर राहते. असे का होते हे तुम्हाला माहीत आहे का? चुकामधून शिका आणि पुढे जा. तुमच्या सर्व चुका ज्यांनी तुमचे यश तुमच्यापासून दूर नेले आहे ते एका ठिकाणी लिहा. एकदा तुम्हाला तुमची चूक कळली की भविष्यात तुम्ही त्या चुका पुन्हा करणार नाही असे स्वतःला वचन द्या. आयुष्यात पुढे जाण्यासाठी चुका नव्हे तर चुकामधून मिळालेले अनुभव लक्षात ठेवा. अपयश हा दोन यशामधील फरक आहे हे नेहमी लक्षात ठेवा. हे अंतर जास्त लांब करू नका. आपले ध्येय साध्य करण्यासाठी धैर्याने पुढे जा आणि जीवनात रिस्क घ्यायला शिका. तुमच्या कमजोरीवर नाही तर सामर्थ्यावर लक्ष केंद्रित करा. यश मिळवण्यासाठी स्वतःवर विश्वास असणे आणि आपल्या सामर्थ्याची जाणीव असणे खूप महत्त्वाचे आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी सर्वप्रथम तुमची ताकद ओळखा आणि त्यावर काम करा. तुमच्या ऊर्जेनुसार प्रयत्न करा. जर तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार काम केले तर तुमच्या आयुष्यात अपयश येण्याची शक्यता खूप कमी होते. तुमची इच्छाशक्ती मजबूत करा. लक्षात ठेवा, यश नेहमीच आपण हे करू शकतो या दृढ विश्वासातून येते आणि परिस्थितीत तुमची इच्छाशक्ती विकसित करण्यासाठी नेहमी असे काम करा ज्यामध्ये तुम्हाला काहीतरी नवीन करण्याचे आव्हान वाटत असेल, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर येऊन काम करता. उदाहरणार्थ, जर तुम्हाला आराम करायला आवडत असेल तर तुमच्या शरीराला सक्तीने नियमित व्यायाम करण्याची सवय लावा. असे केल्याने तुमची एकंदर इच्छाशक्ती नक्कीच बळकट होईल.
तुमच्या उद्देशावर लक्ष केंद्रित करा. यश मिळवण्यासाठी व्यक्तीने नेहमी त्यांच्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. ध्येय नसलेली व्यक्ती यशापासून दूर राहते. तुमची आवड जिवंत ठेवा. जर तुम्ही तुमची ऊर्जा तुमच्या आवडत्या कामात लावली तर तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम मिळतील. हे करत असताना व्यक्तीने केवळ आपली आवड, रुची सतत राखली पाहिजे असे नाही, तर संयम विकसित करणे आणि नवीन गोष्टी शिकणे देखील आवश्यक आहे. असे केल्याने तुमचे प्रयत्न दीर्घकाळ चालू राहतील आणि तुम्ही यशस्वी व्हाल.